नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राचं खिल्लार सोन्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत Bhudargad मध्ये. इथं चिखलगुट्टा शर्यत आहे की नाही, ती खूप जोरात या भागामध्ये चालतात Kokan मध्ये. जेव्हा भात शेती होत्या त्याच्यानंतर बैलांना जो राहिलेला वेळ असतोय, त्यांना आरामचा वेळ असतोय, तेव्हा इथं ही शर्यत चालू करतात. आज आपण आलेलो आहोत त्या Bhudargad च्या सावंतवाडीच्या मैदानामध्ये. तिथं बघूया आता ही जोडी नंबर झालेली आहे, म्हणजे किती
प्रथम क्रमांक
प्रथम क्रमांक झालाय 9:21 सेकंदामध्ये. म्हणजे कसं असतंय, बैल पहिला वर्षी तिथं उभा करतात, परत ती बरोबर उभा करून परत सुट्टी घेऊन येऊन म्हणजे तिथं टायमिंग तो सेट होतोय. तर आज आपण त्यांची मुलाखत घेऊया. नमस्कार दादा, गाव कुठलं तुमचं?
आमचं कडगाव आणि तुमचं गाव Bhudargad मध्ये पहिरे
कडगाव. होय, म्हणजे पैरे करून हे करतात पैरे. ही कुठली बैल आहेत म्हणजे कसं
एकाच तालुक्यात आहे.
एकाच तालुक्यातली बैल आहे.
आदत असतात ते, म्हणजे आवळलेली ओपन ते, म्हणजे इथं चालत नाही त्या कशी काय.
नाही, दात लावून झाले, ओपन आहे, आवळ्याले वगैरे काय नाही. नाही नाही, चालते तसे पण जास्त करून नाही.
चालतात पण कसं आहे, ओपन मध्ये पळतात.
आणि स्पर्धा कुठे होत्या नेमकी, म्हणजे कुठल्या तालुक्यात जास्त होतं?
जास्त करून Bhudargad, आजरा आणि राधानगरी भागात आणि Panhala.
राधा Panhala. आणि याचा नियम कसा असतात शर्यतीचं?
नियम म्हणजे आता तुम्हाला सांगायचं झालं तर हे आपलं हे आहे ना मैदान, हे पहिल्यांदा पावटेलीनं
हा
सोमवारी येणार, सोमवारी.
नांगरून कमीत कमी 1-1.5 फुटाचे पाणी ठेवलं
हा
सोमवारी तुमचं
जातं.
पाणी ठेवलं
शर्यत आहे.
त्याच्यात तो कमी काळा म्हणजे कमी सेकंदमध्ये जो टायमिंग करेल त्याला हे
टायमिंग
दुकानमध्ये बंद आहे दुकान.
केलं जातं.
गणपतीला गावी आलोय.
आणि या जोडीमध्ये 2 चान्स दिले जातात.
गणपती बाप्पा मोरया.
हा
समजा एका टायमाला जर का गोटेगारी जर का फेल झाला तर दुसरी चान्स दिला जातो.
हा
त्यालाही फेल झाला की ती जोडी बाद ठरवली जाते.
असं असतं. आणि म्हणजे पहिल्यांदा चान्स झाला तर किती चान्स असतात? दोनच चान्स, दोन चान्स
2च चान्स असतात. 2 चान्समध्ये तुम्ही कमीत कमी हे टायमिंग करायचं असतं.
कमीत कमी हे करायचं. आणि काय याची म्हणजे खासियत काय असं? आपल्या इकडे कसे छकडी शर्यत असतात, पुण्या साईडला कशा गाडा शर्यत असतात, गट पास तेन करा लागतात, त्याच्यापेक्षा ही शर्यत जरा वेगळी आहे.
ही वेगळी म्हणजे आता ह्याचं सांगायचं झालं तर शर्यती म्हणजे छकडीचं जे मैदान होते
आता बरोबर निघलोय.
हा
त्या मैदानात त्या यांची तुलना करायची झाली तर ह्याच्यात बैलांची बरीचशी कसरत केली जाते.
हा हा
म्हणजे सहजासहज चिखलामध्ये बैल लागणे एवढं सोपं नाही आहे.
अच्छा.
लक्षात 10तला म्हणजे 100तला जरी एक बैल जरी म्हणला तरी लागतो चिखलामध्ये.
आणि याच्या पत्रीचा ते मेंटेनन्स ते येत असेल की?
सगळीच मेंटेनन्स येतो की 3 वेळा ही मारायची लागते.
आणि पहिल्यांदा कसं काय प्रॉब्लेम येतात का याच्यामध्ये काय?
प्रॉब्लेम याच्यापासून काय धोका नाही. जेवढं पसरी मारून बैल पळेल तेवढं त्यांच्यासाठी पण चांगला आहे आणि बैल मालकासाठी पण चांगला आहे.
आणि यांचं म्हणजे तुमच्या कमिटीचा नियम असं काय इथं म्हणजे संघटनेचं?
कमिटीचं जे ज्याचं ज्याची जे म्हणजे स्पर्धा असतात त्यांच्या त्यांचा नियम राहणार नाही.
हा
शेवटी जे आयोजक त्या म्हणले त्यांच्या नियमानंच चालणार, त्याच्यात आम्ही काय बोलू शकतो? ते आपण स्पर्धक आपण भाग घेणंच गरजेचं आहे.
हा हा म्हणजे या बैलांनी आतापर्यंत किती नंबर करल्यात असं म्हणजे?
या सीझनमध्ये 13 मैदानं झाली.
13 मैदान झाले.
13 पैकी 11 मैदानात आपल्या बैलांनी प्रथम क्रमांक मारला आहे. दोन मैदानात दुसरा आणि तिसरा मारला.
अच्छा, असं. म्हणजे एका मैदानात त्याची तरी बाई किती बैल येतात अशी बैल जोड्या?
आता आपल्या इथं तशी आपल्या इथं 40-45 जोड्या येतात.
हा,
म्हणजे आज जरासा थोडा मैदानाचा प्रॉब्लेम असल्यामुळं 25 जोड्या आल्या.
आणि याच्यात बैल कोणकोणती पळतात? खिल्लार कोसक सगळे जातात,
सगळ्या जातीची बैल पडली, सर्व जातीची बैल याच्यात चालली.
म्हणजे जास्त करून खिल्लार असं काय नाही,
खिल्लार असं वगैरे काय नाही. बैल पळणारा झाला की विषय संपला, मग तो कोणत्याही जातीचा असो.
असं आहे.
हे तुमच्या हे कुठलं म्हणजे नाव काय बैलाचं?
हे तानाजी पाटील म्हणून आहेत, त्यांचा बैल आहे.
चालतंय, धन्यवाद आपली हे दिल्याबद्दल. कारण काय ही शर्यत महाराष्ट्राला जास्त माहिती नाही या साईडला असल्यामुळे.
हा हा
आपल्या ह्याची आपली छकडा शर्यत, गट शर्यत त्या जरा हे होत्यात, पण इकडे एवढी जास्त कोण हे नाही.
हा हा आपल्याकडे उन्हाळ्या सीझनला सेकंदचं हे मैदान होतं, म्हणजे जे छकडा मैदान होतं ना ते सेकंद.
हा हा,
हीच बैल आपली म्हणजे चिखलातली सगळी बैल तिकडे पळतात उन्हाळ्याच्या टायमाला.
म्हणजे सेमच बैल तिकडे पळतात. म्हणजे असं काय नाही की बाबा ह्यो सीझन झाला की बैल बंद बसवून ठेवावा.
नाही नाही नाही, तसं नाही, सगळे चालतंय.
पाऊस आला की छकडीला बैल गटाला पण पळतात.
चालतंय, धन्यवाद. मारत्यात काय?
नाही नाही, मला नाही. घ्या की, जाऊ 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 जाऊ, काय अडचण नाही.
तर करा. युवा गुट्टापट्टू आहे, आडोली गावचा गुट्टापट्टू आहे.
उभारा ना बैल ते.
हा,
उभारली आता जरा फाकवाय बैल.
प्रेक्षकांनी गाडीला वाट द्यायची आहे. गाड्या येण्या जाण्यासाठी वाट द्यायची आहे प्रेक्षकांनी. या ठिकाणी फोर व्हीलर, टू व्हीलर जात आहेत, येत आहेत, त्यांना वाट करून द्या आणि मंडळाला सहकार्य करा. जोडी सुटलेली आहे. सोन्या आणि परश्या दुसरा भाग दुसरी साठी जबरदस्त वेग.
किती रे? नाही, 9 9 9 9 21
9 सेकंद.
21 आपला टॉपचाच.